नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study pointच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणावर आधारित पंचवीस सराव प्रश्न. असेच तुम्हाला सराव प्रश्न आपल्या ॲपमध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न सोडवता येईल ऑनलाईन पद्धतीने, त्याचबरोबर हे प्रश्न व्ह्यू करता येतील आणि या प्रत्येक टेस्ट सिरीजचा विश्लेषणाचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. तुम्ही आपल्या ॲप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, oasis study pointचं ॲप डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरसुद्धा आपलं ॲप उपलब्ध आहे. अगदी याच पद्धतीने सर्वच्या सर्व टेस्ट तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. तर अधिक वेळ न घेता आपण मराठी व्याकरणावर आधारित सराव प्रश्न पाहूयात.
प्रश्न आहे, राम जलद वाचतो वाक्यात कोणते अव्यय आहे? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. आता आपल्याला माहिती आहे बघा, राम जलद वाचतो यामध्ये काय वाचतो झाले क्रियापद. वाचण्याची क्रिया कोण करतोय? राम. राम झाला कर्ता. राम कसं वाचतोय? जलद. म्हणजे रामच्या वाचणे या क्रियेबद्दल माहिती कोणी दिली आहे? जलद या शब्दाने. म्हणजे मग आपल्याला काय लक्षात येतं की जलद हा शब्द वाचणे या क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतोय. राम कसं वाचतो, त्याची पद्धत कशी वाचण्याची, तर जलद. मग हे काय आहे? क्रियाविशेषण अव्यय. कारण क्रियापदाबद्दल अधिक माहिती कोण देतं? तर क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कोठे घडली, क्रिया कधी घडली, क्रिया किती प्रमाणात घडली, क्रिया कशी घडली, ही अधिकची माहिती कोण देतं? क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे क्रिया when, where, how, how many time याचे जे उत्तरे येतात ते क्रियाविशेषण अव्यय असतो. <clears throat> मग आता क्रियाविशेषण अव्यय कसं आहे? तर अविकारी आहे, बरोबर, याच्यावरती विकार होत नाही. समजा आपण आता राम हा कर्ता बदलला, बघा रामऐवजी आपण आता स्त्रीलिंग घेतलं, समजा गीता, गीता जलद वाचते, पण जलद शब्दावर काही परिणाम व्हायला का? नाही. मी जलद वाचतो, तू जलद वाचतो, जलद शब्दावर परिणाम होत नाही. मग आता जर क्रियाविशेषण अव्यय आहे, आपल्याला उत्तर कळालेलं आहे. मग जर आपण उपप्रकारात गेलो तर क्रियाविशेषणाचा उपप्रकार आहे रीतिवाचक. रीत सांगितली आहे वाचण्याची. मग रीतिवाचकमध्ये जर उपप्रकारात गेलो परत <coughs> तर ते आहे प्रकारदर्शक. म्हणजे कसं, जलद, सावकाश, हळू, फुकट, आपोआप हे सगळे प्रकारदर्शक आहे रीतिवाचकचे उपप्रकार. आणि रीतिवाचक काय उपप्रकार आहे? क्रियाविशेषण अव्ययाचा.
इतर पर्यायाबद्दल माहिती घेऊयात. शब्दयोगी अव्यय तर आपल्या सर्वांना माहिती आहे, शब्दाला जोडून येतात व त्यांचा त्याच वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवतात, त्यांना आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. उभयान्वयी अव्यय, उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे संबंध. दोन शब्द, दोन उपवाक्य, दोन वाक्य यांना जोडण्याचं काम उभयान्वयी अव्यय करतात. केवळ प्रयोगी <clears throat> यांचा वाक्यामध्ये केवळ उपयोग केला जातो, त्यांचा वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीनं काही संबंध नसतो, व्याकरणाच्या दृष्टीनं नसतो, विभक्तीच्या दृष्टीनं नसतो, फक्त त्यांचा केवळ उपयोग होतो म्हणून त्यांना केवळ प्रयोगी म्हणतात, ज्यांना आपण उद्गारवाचक म्हणतो. परंतु या केवळ प्रयोगी अव्ययामुळे त्या वाक्याला एक विशिष्ट प्रकारचं लय, एक इम्प्रेशन तयार होतं आणि एक एक केवळ प्रयोगी अव्यय हा एक संपूर्ण वाक्याचा अर्थ म्हणजे स्पष्ट करतो. जसं अरे रे एवढं जरी म्हणलं का आपल्याला लक्षात येतं काहीतरी दुःखद घटना घडली, शाबास म्हणजे काहीतरी प्रगतीचं काम केलं, वा वा म्हणजे काहीतरी चांगलं झालं, याप्रमाणे. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. <clears throat> कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ शोधा. कोल्हा काकडीला राजी म्हणजेच काय? कोल्ह्याला काकडी आवडते नाही, द्राक्षे आंबट असतात म्हणून कोल्हा काकडी खातो असा सरळ अर्थ पण नाही, तर क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात, कोल्हा काकडीला राजी. <clears throat> खर्च हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? तत्सम, तद्भव, देशी, परभाषीय. तर खर्च हा शब्द परभाषीय आहे. मग परभाषीयमध्ये बघा दोन उपप्रकार पडतात, एक स्वदेशी आणि एक विदेशी. मग आता स्वदेशीमध्ये काय तर तेलुगू, तमिळ, कानडी, गुजराती, हिंदी. आणि विदेशीमध्ये काय तर फारसी, पोर्तुगीज, अरबी आणि इंग्लिश. मग आता आपला खर्च शब्द काय तर खर्च आहे बघा फारसी. फारसीमध्ये काय मग आणखी जर काय उदाहरणं तर बघा खर्च, खाना, सामान, आबरू, हकीकत, पेशवा, पोशाख, कामगार. इतर पर्याय बघूयात आपण. आपलं उत्तर तर परभाषी आहे, त्याच्यामध्ये फारसी. तत्सम, तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले. मराठीमध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के शब्द हे संस्कृतचे आहेत. मग यामध्ये काय कवी, वृक्ष, मधु, पुरुष, गुरु, धर्म, पिता, सत्कार, पुत्र, समर्थन, कन्या, उत्सव इत्यादी. तद्भव, तद म्हणजे तसे, भव म्हणजे भासणारे. जे शब्द मूळ संस्कृतचे आहेत पण त्यांच्यामध्ये साधले गेलं, थोडेफार बदल झाले आणि मराठीत आले. जसं कर्णपासून कान, पर्णपासून पान, अग्नीपासून आग, गृहपासून घर, ओष्ठेपासून ओठ इत्यादी तद्भव.
देशी, देशी म्हणजे जे आपले महाराष्ट्रीयन मूळ पूर्वज आहेत त्यांचे शब्द, ज्याला आपण देसी, देश, देशज असं म्हणतो, ज्यांचा उगम सरळ आपल्याला मिळत नाही. मग यामध्ये बघा झाड, दगड, धोंडा, घोडा, डोळा, डोके, हाड, पोट, बोका, रेडा, चिमणी, झोप इत्यादी. पुढील प्रश्न आहे आपला, पाप पुण्य द्वंद्व समासाचा उपप्रकार ओळखा. पहिले द्वंद्व समास म्हणजे आपण काय समजून घेऊ. द्वंद्व समास म्हणजे ज्या समासात दोन्ही पदे महत्त्वाचे असतात, पहिलं आणि दुसरं. अव्ययीभाव समासात पहिलं पद प्रमुख असतं, तत्पुरुष समासात दुसरं पद प्रमुख असतं, पण द्वंद्व समासात पहिलं आणि दुसरं दोन्ही पदं प्रमुख असतात. मग यामध्ये बघा आता पाप पुण्य, तर पाप किंवा पुण्य, मग आता किंवा अथवा वा आलं तर तो असतो वैकल्पिक द्वंद्व समास, बरोबर आहे. इथे विकल्प आहे ना आपला, विग्रह करताना ख काय होतं, किंवा अथवा वा जोडावं लागतं. उदाहरणार्थ बघा पाप पुण्य, खरे खोटे, तीन चार, पास नापास, बरोबर. आता समाहार म्हणजे काय, तर जिथे आपल्याला मुख्य गोष्टीसोबत काही इतर गोष्टींचा बोध होतो, जसं चहा पाणी, भाजीपाला, मीठ भाकर. मग चहा पाणी म्हणजे फक्त चहा आणि पाणीच का, तर नाही, चहा पाणी म्हणजे इतर तत्सम फराळाचे पदार्थ. मग एखाद्या सोबत बिस्किट असतील, पोहे असतील, नाश्त्याला अजून काही असेल, पण आपण चहा पाण्याला या, याचा अर्थ फक्त चहा आणि पाणीच देतो का, नाही, म्हणून तो असतो समाहार. इतर इतर म्हणजे यामध्ये आणि व येतं दोन्ही पदामध्ये. आई बाप विग्रह करताना आई आणि बाप, आई व बाप, राम लक्ष्मण, बहीण भाऊ. बहुव्रीही हा स्वतंत्र समासाचा ति-, चौथा प्रकार आहे, ज्यामध्ये पहिलं आणि दुसरं दोन्ही पद प्रमुख नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. उदाहरणार्थ चक्रपाणी, चक्र आहे पाणी म्हणजे हातात ज्याच्या असा तो कोण, विष्णू. निळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण, महादेव. पुढील प्रश्न पाहूयात. जो झाडे वाढवतो तोच निसर्गाचा उपासक होय. वाक्य प्रकार ओळखा. अगदी सोपं आहे, जो तो मिश्र वाक्य. ओके, इथं बघा तुम्हाला केवल, मिश्र आणि संयुक्त यांची बेसिक माहिती दिलेली आहे. आपण आता केवल म्हणजे शुद्ध, याच वाक्याचं संयुक्त आणि मिश्र केवल करूयात. या वाक्याचं संयुक्त वाक्य कसं होईल, तर बघा एखादी व्यक्ती झाडे वाढविते, हे झालं आपण एक केलं, जो ऐवजी एखादी व्यक्ती झाडे वाढविते आणि तीच निसर्गाचा उपासक ठरते, बरोबर आहे, निसर्गाचा उपासक ठरते. केवळ वाक्य कसं होईल की झाडे वाढवणाराच निसर्गाचा उपासक होय, झालं, केवळ मिश्र संयुक्त. ही बेसिक माहिती तुम्ही रीड करू शकता.
उभयान्वयी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. परिणामवाचक, परिणामवाचक नाही ना, परिणामवाचक हे काय आहे तर हे आपल्याला संख्यावाचक आहे. कशाचं? क्रियाविशेषण अव्ययाचा उपप्रकार आहे परिणामवाचक. म्हणजे कसं दोनदा, काहीसा, अगदी, बिलकुल. समुच्चयबोधक बरोबर. <clears throat> समुच्चय म्हणजे मिलाप, जोड. जेव्हा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय दोन गौणत्व दोन प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय दोन प्रधान वाक्यांना जोडते तेव्हा ते समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरल्या जाते. आणि, शिवाय, अन, बरोबर, <clears throat> व. रीतिवाचक हे सुद्धा काय आहे? क्रियाविशेषणाचा उपप्रकार आहे. सावकाश, जलद, गटागटा, खरोखर. कालवाचक काल, दररोज, वारंवार, पूर्वी, मागे, उद्या. म्हणजे परिणामवाचक, रीतिवाचक आणि कालवाचक हे तिन्ही कोण आहे? क्रियाविशेषण. नेक्स्ट आहे आपला क्वेश्चन, किल्ला समानार्थी नसलेला पर्याय शोधा. किल्ल्याला तट समानार्थी आहे का? आहे. गड आहे. आणखीन एक शब्द बघा, कोट आहे, दुर्ग आहे. मग समानार्थी नसलेला कोण आहे? तर कडा. मग कडा म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूची शेवटची बाजू, समजा ग्लासाचा कड असेल, ताटाचा कड असेल, परातीचा कड असेल, एखाद्या टेबलचा कडीचा भाग असेल किंवा पर्वताचा भाग, आपण म्हणतो ना पर्वताचा कडा खूप अरुंद व खोल आहे असं. <clears throat> पुढे आहे की मी दहीभात खाल्ला होता, काळ ओळखा. आता खाल्ला होता ना, होता म्हणलं की पूर्ण भूतकाळ. आता याचा आपण पूर्ण भविष्यकाळ करू. मी दहीभात खाल्ला असेल, पूर्ण वर्तमान काळ. मी दहीभात खाल्ला आहे आणि रीती भूतकाळ मी दहीभात खात असे. आलं लक्षात? आपण चारही पर्याय यासाठी पाहिले की जेणेकरून असा प्रश्न आला तर फायदा होईल. शहाणपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? लगेच आपलं कळलं पणा. मग बघा पणा, की, गिरी, त्व, य हे अवयव, हे शब्द प्रत्यय जोडले गेले की भाववाचक नाम तयार होते. मग भाववाचक नाम म्हणजे काय? तर बघा <clears throat> जेव्हा एखाद्या आपल्याला गुण, भाव किंवा धर्म कळतो त्याला आपण भाववाचक नाम असं म्हणतो. विशेष नाम व्यक्तीचं एकट्याचं स्वतःचं नाव. समुदायवाचक हा सामान्य नामाचा उपप्रकार, ज्याला आपण काय म्हणतो, कलेक्टिव्ह नाऊन म्हणतो. समुदायाबद्दल कळतं आपल्याला, कळप. ओके. सामान्य नाम सर्वसामान्यपणे जातीच्या सगळ्या समूहाला दिलेलं नाव असतं एकत्रितपणे. चला पुढे पाहूयात. हा मुलगा कोठे हरवला? वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता सर्वनाम कोणते? हा. मग आपण म्हणतो ना हा मुलगा कोठे हरवला, तर दर्शवलं गेलं ना, म्हणजे हे आहे दर्शक. हा, ही, हे, तो, ती, ते. जेव्हा एखादं आपल्याला दर्शवायचं असतं तेव्हा आपण कोणतं वापरतो? दर्शक. आदरार्थी. आदरार्थी असा उपप्रकार नाही आहे, पण आपण आदरार्थी काय म्हणू शकतो? एखाद्याला बोलताना आपण तू म्हणतो, पण त्याचा आदरार्थी काय होईल? तुम्ही.
आम्ही, आपण असं आदरार्थी होईल, पण आदरार्थीचा स्वतंत्र उपप्रकार नाही. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार, सहा उपप्रकार मानल्या जातात. संबंधी जो, जी, जे, जे, ज्या, जी. द्वितीय पुरुषवाचक तू, तुम्ही. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, अयोग्य पर्याय निवडा. जुन्या मतांना चिकटून राहणारा. जुन्या मतांना जो चिकटून राहतो त्याला कर्मठ म्हणतात का? म्हणतात. पुरोगामी नाही म्हणत, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे, कारण की आपलं अयोग्य विचारलं ना. बाकी कर्मठ, सनातनी आणि पुराणमतवादी हे सगळे काय आहेत? जुन्या मतांना चिटकून राहणारे, ज्यांना आपण प्रतिगामी असं सुद्धा म्हणतो. पुरोगामी म्हणजे काय मग? तर सुधारणावादी, उदारमतवादी, समाजसुधारक, आधुनिक म्हणजे पुरोगामी, नवीन मतांचा स्वीकार करणारा. खालील गुणविशेषण ओळखा. आता गुणविशेषण ओळखायचे. गोड केळी हेच आपलं उत्तर आहे. केळी कशी आहे? गोड, झालं गुण, बरोबर. म्हणजे ज्या विशेषणाने एखाद्या व्यक्तीतील गुण कळतो त्याला आपण गुणविशेषण म्हणतो. झरा कसा आहे? निळा सावळा, बरोबर. ससा कसा आहे? पांढरा शुभ्र. अशा प्रकारे. वीस आंबे, वीस काय झाली? गणना झाली. तिप्पट अंतर आवृत्ती झाली. चार काय झालं? गणना झाली. म्हणजे संख्या विशेषणाचे उपप्रकार आहे तिप्पट, वीस आणि चार. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला की त्याच्या जिभेला हाड नाही. त्याच्या जिभेला हाड नाही या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. अभिधा, वाच्यार्थ, लक्षणा, व्यंजना. तर आहे व्यंजना. व्यंजना म्हणजे काय? तर मूळ अर्थाला बाधा न आणता वेगळा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती असते तिला व्यंजना म्हणतात. व्यंगार्थ, व्यंजना शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ म्हणतात. काव्यात व्यंगार्थामुळे सूचकता व अधिक परिणामकारकता साधण्यासाठी उपयोग होतो. व्यंजनामध्ये काय होतं? त्याच्या जिभेला हाड नाही. मग आता इथे शब्दशः अर्थ घ्यायचा का? नाही, तर त्याच्याशी निगडीत अर्थ कसा घ्यायचा? मूळ अर्थाला बाधा न आणता. त्याच्या जिभेला हाड नाही म्हणजे तो काही पण बोलतो. आपण एखाद्या दिवस म्हणतो ना, अरे तो काही पण बोलत होतो बाबा, त्याच्या का जिभेला हाड आहे का? म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा, जिभेला हाड नसणे म्हणजे काहीही बोलणे. आता अभिधा आणि लक्षणा याबद्दलची माहिती तुम्ही इथं रीड करून घ्या. मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखल्या जाते? तर त्याला आपण अगदी सोपे बालबोध लिपी. बाल म्हणजे लहान बाळ, बोध म्हणजे लहान बाळालाही बोध होईल अशा प्रकारची लिपी. माळी या साम या नामाचे सामान्य रूप ओळखा. तर पहिले आपण सामान्य रूप म्हणजे काय ते समजून घेऊ. तर बघा, शब्दाचं जे सामान्य रूप आहे हे काय राहतं की एखादा शब्द जेव्हा वाक्यात वापरायचा आहे तर त्या वाक्यात वापरताना त्याला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना त्या शब्दाच्या शेवटच्या स्वरामध्ये जो बदल होतो तो झालेला बदल म्हणजे सामान्य रूप.
आणि त्याला सामान्य रूप का म्हणायचं? कारण एकदा जर तो बदल झाला तर कोणत्याही विभक्तीचा प्रत्यय लावा किंवा कोणतेही शब्दयोगी अव्यय जोडा, ते सर्व ठिकाणी झालेलं सामान्य रूप सारखंच राहतं, सर्वसामान्य राहतं, म्हणून त्याला सामान्य रूप म्हणायचं. आणि बदल हा कुठं होतो तर त्या अक्षराच्या शेवटच्या स्वरात बदल होतो. जसं आपण आता बघू, माळी याला वाक्यात वापरून का, माळ्याचा, माळ्या, ळ्या, हे बघा माळ्याचा, मग तुम्ही चा प्रत्यय लावताना काय बदल झाला? माळ्या, इथं ई होतं तर त्याचं या झालं. म्हणजे आपल्याला हे माहीत आहे की इकारांत पुल्लिंगी नामाचे याकारांत सामान्य रूप होते. हे काय इकारांत आहे ना, हा इकारांत आहे, त्याचं पुल्लिंगी आहे तो माळी, त्याचं सामान्य रूप इकारांत जे होतं त्याचं काय होतं याकारांत, माळ्या. मग आता बघा माळ्याचा, माळ्याला, माळ्यासाठी, माळ्याहून, माळ्यात, कुठलाही शब्दयोगी अव्यय जोडा किंवा कुठलाही विभक्ती प्रत्यय जोडा, माळ्या असं झालेलं सामान्य रूप कायम राहणार आहे. बघा फूल, फुला, शिक्षक, शिक्षका. मग आता तुम्ही शिक्षकाने, शिक्षकासाठी, शिक्षकाला, शिक्षकाचे, शिक्षकामुळे कुठेही जा, शिक्षका कायम राहील. फूल घ्या, फूल, फुला, फुलाने, फुलाचा, फुलासाठी, फुलामुळे, फुलातून, म्हणजे याचं सामान्य रूप एकदा झालं बदलत नाही. क्रीडांगणावर मुले खेळू लागली, क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा क्रियापद काय आहे? लागली, हे काय आहे? सहाय्यक क्रियापद. मग बघा जेव्हा धातुसाधित व क्रियापद हे दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो तेव्हा धातुसाधिताला मदत करणाऱ्या क्रियापदाला सहाय्यक क्रियापद असे म्हणतात. बघा क्रीडांगणावर मुले खेळू लागली म्हणजेच काय? खेळतात. मग खेळू आणि लागली, खेळू झालं धातुसाधित, लागली झालं सहाय्यक क्रियापद. पण या दोघां मिळून खेळू लागले जर एकाच क्रियेचा बोध होतो तर या दोघां मिळून जे क्रियापद तयार होतं त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणतात. जे इतर पर्याय सकर्मक, आकर्मक आणि साधित तुम्ही इथं रीड करून घेऊ शकता. पुढे आहे हेळसांड करणे, अगदी सोपं आहे. दुर्लक्ष करणे, आपलं लक्ष देऊन जाईल, सॉरी, हेळसांड करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, अगदी सोपं आहे. सांडासांड करणे, मत्सर करणे आणि द्वेष करणे नाही. आपण म्हणतो ना त्याची लय हेळसांड झाली, हेळसांड झाली म्हणजे काय तर त्याच्याकडे खूप दुर्लक्ष झालं. साखळी हिसकावून पळालेले चोर पोलिसांनी तासाभरात पकडले, प्रयोग ओळखा. आता आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा पकडणारे कोण? पोलीस. पोलीस काय झाला? कर्ता. पकडण्याची क्रिया कोणावर झाली? चोर. चोर काय झालं? कर्म.
मग आता आपल्याला काय करायचं आहे, याला कर्ता आणि कर्म बदलून पाहायचं. पहिले कधी एकच बदलायचं, आता कर्ता बदलून पाहूयात. साखळी हिसकावून पळालेले चोर मी तासाभरात पकडले, बदल झाला नाही. साखळी हिसकावून पळालेले चोर तू तासाभरात पकडले, बदल झाला नाही. साखळी हिसकावून पळालेले चोर आम्ही तासाभरात पकडले, बदल झाला नाही. म्हणजे कर्त्यानुसार बदलत नाही, म्हणजे कर्तरी नाही. ओके, आता कर्म बदलून पाहू. साखळी हिसकावून पळालेले चोर, बरोबर आहे. तर आता हा चोर शब्द बदलायचा. मग साखळी हिसकावून पळालेला मुलगा तास पोलिसांनी तासाभरात पकडला, बघा बदलला. बरं, पुन्हा एक बदलून पाहू. साखळी हिसकावून पळालेली मुलगी पोलिसांनी तासाभरात पकडली. साखळी हिसकावून पळालेला आणखीन दरोडेखोर पोलिसांनी तासाभरात पकडला. म्हणजे जर कर्म बदललं तर क्रियापद बदलतं. हा आहे कर्मणी प्रयोग. मग आपल्या लक्षात येईल की जर कर्ता बदलला तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, जे आपलं उत्तर आहे. कर्ता आणि कर्म या दोघांनुसारही बदललं नाही तर भावे. पुढचा प्रश्न आहे आपला की पिवळे तांबूस ऊन कोवळे पसेर चौफर ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर, अलंकार ओळखा. तर हा उत्प्रेक्षा अलंकार आहे. यामध्ये काय होतं तर उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णलेले असते तिथे उत्प्रेक्षा अलंकार असतो. उत्प्रेक्षा अलंकारात जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे की यासारखे अव्यय येतात. बघा इथं वाटे हा शब्द आलेला आहे. मग आता जे राहिलेले प्रकार आहेत यामध्ये बघा उपमा आहे, अतिशयोक्ती आहे आणि रूपक आहे. यांची बेसिक माहिती इथं दिली आहे, आपण ती रीड करून घेऊ शकता. वाक्प्रचाराचा आणि त्याच्या अर्थाची अयोग्य जोडी निवडा असं म्हटले आहे. तर जीव ओतणे, मन लावून काम करणे बरोबर. जीव मुठीत घेणे, कमीपणा वाटणे चूक, हेच आपलं उत्तर आहे. जीव मुठीत घेणे म्हणजे खूप घाबरणे, अतिशय भीती वाटणे. तोंडाला तोंड देणे, उद्धटपणे बोलणे बरोबर. डोळे दिपणे, आश्चर्य वाटणे बरोबर. खालीलपैकी समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आपल्याला. कृपण, उदार. आता बघा समानार्थी म्हटले ना, कृपण म्हणजे कसा, खूप कंजूस. उदार म्हणजे कसा, उदारमतवादी. ही विरुद्धार्थी झाली. जरठ, वृद्ध बरोबर. जरठ, वृद्ध, म्हातारा ही बरोबर आहे. राव रंक हे विरुद्धार्थी झालं. फिकट गडद विरुद्धार्थी. भारतीय या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. बघा भारत प्लस ईय, भारत प्लस ईय, भारतीय. मग इथं कोणती संधी झाली तर इथं पररूप संधी झाली. बघा या त मध्ये असलेला, हे बघा आपण याला थोडंसं वरती घेऊयात. ओके, या त मध्ये काय आहे? त प्लस अ प्लस दीर्घ ई, तर या अ चा लोप झाला आणि पर म्हणजे दुसरा स्वर राहिला आणि तयार झालं त आणि हा ई तयार झाला ती. हे बघा, भारत प्लस ई भारतीय, बरोबर, पररूप संधी. नेक्स्ट आहे, खालीपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. बघा, चंद्र इंद्र नाही, इलाज नाही इलाज बरोबर, कारण चांदणे कोंबडी समानार्थी आहे, जमीन भूमी समानार्थी आहे. तू फार चतुर आहेस उद्गारार्थी वाक्य बनवा. बघा, फार जर आला तर ते कट करा, दोन पर्याय तर कटले. मग आता छान आणि किती, तर आपल्या इथं किती न उद्गारार्थी परफेक्ट बनतं. तू फारच चतुर आहेस, किती चतुर आहेस तू, आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. आता आपला शेवटचा प्रश्न आहे, कर्ता या शब्दाला मूळ धातू खालीपैकी कोणता आहे? तर आपलं उत्तर आहे कर. मग आता कर हा कसा, तर बघा संस्कृतमधील क्रू या मूळ धातूमधून मराठीमध्ये तद्भव धातू बनला कर आणि कर धातूपासून बनला कर्ता. म्हणजे क्रू हा संस्कृत धातू, त्यापासून बनला तद्भव कर आणि कर पासून बनला कर्ता. बघा, अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली आहे. तुम्ही जर आपल्या oasis study pointच्या ॲपमध्ये गेलात तर इथे तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता यांचे बेसिक व्हिडिओज, बेसिक पेपर व पी डी एफसुद्धा व्ह्यू करता येईल. oasis study pointचं जे आपलं ॲप आहे प्ले स्टोअरवरून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्यावरूनही तुम्ही ते जॉईन करू शकता. आपले जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, फेसबुक पेज आहे, इन्स्टा आहे, आपली वेबसाईट आहे. तर या सर्वांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, ते जॉईन करा जेणेकरून तुम्हाला निश्चित फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis study pointचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.